निश्चित लातूर शहराला शिस्त लागावी, नागरिकांना वाहतूक अडथळा होऊन तासनतास त्यांचे वाहतुकीमध्ये अडथळ्यामध्ये थांबण्यात येऊ नये यासाठी आपण लातूर शहरातील जो मुख्य बाजारपेठ आहे त्या ठिकाणच्या फक्त सुभाष चौक या भागामध्ये आपण टोईंग चालू ठेवली होती. लातूर शहरातले बाकी इतर ठिकाणचे बऱ्यापैकी टोईंग बंदच आहे. परंतु काही व्यापारी जे आहेत तर ते खास करून टोईंगवर नगर परिषद आपली असल्यापासून नाराज आहेत. मग महापालिका झाली तेव्हाही त्यांचा विरोध होता आणि आत्ताही 2025 मध्ये सुद्धा त्यांचा विरोधच आपल्याला दिसून येतो. मग अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना काम जाणून बुजून जर कोण खास ह्या गोष्टी सगळ्या बंद व्हाव्या म्हणून त्रास देत असेल तर मग त्यात काम सुरू ठेवावं असं काही फार मोठे त्याच्यात हे नाही, अपेक्षा नाही.
आणि मला काय अपडेट्स देण्यात आलेले आहे?
नाही, निश्चितपणे लातूर शहर वासियांना मी कळवू इच्छितो की आपलं टोईंगचं नो पार्किंगमधील वाहनांना जामर लावण्याचं काम हे मुदतवाढ मिळालेली आहे. इतर लोकांनी, काही लोकांनी अफवा पसरवल्या की बंद झालेलं आहे म्हणून, पण प्रशासनानं वेळोवेळी मुदतवाढ दिल्यानंतरच हे काम आपल्याला इथं पाहावयास मिळतं सुरू असलेलं. परंतु काही लोकांनी खास ठरवून बदनाम केलं पाहिजे, याचा त्रास झाला पाहिजे या पद्धतीनं ते सगळ्या नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे.
मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हिडिओ पण व्हायरल होतात, कर्मचाऱ्याकडनं नागरिकांना मारहाण वगैरे शिवीगाळ केल्याची, ह्याच्याबद्दल काय सांगा?
याच्यात टोईंगचा भाग असा आहे की एकतर जागा बऱ्यापैकी व्यापाऱ्यांनी ज्या ठिकाणी पार्किंग आहेत त्या ठिकाणी दुकान थाटलेले आहेत. त्यानंतर जी फुटपाथचा फेस असतो त्या ठिकाणी त्यांचं मटेरियल असतं, सर्व त्या ठिकाणी त्यांच्या दुकानातलं साहित्य बाहेर ठेवतात आणि त्याच्यानंतर पिवळ्या पट्टीच्या बाहेर गाड्या लागतात. मग नाईलाजानं तिथं आपल्याला त्यांना दंड लावावा लागतो. दंड लावत असताना सुद्धा बऱ्यापैकी तिथं वाद होतात, कारण लातूर शहरामध्ये बऱ्यापैकी लोकांची मानसिकता अशी आहे की मी लातूर शहरातला एवढा मोठा प्रतिष्ठित नागरिक आहे, व्यक्ती आहे, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातला एवढा मोठा आहे मी, आणि माझ्या गाडीला कुणीतरी जामर लावावं ही त्यांच्या कुठंतरी अहंकाराला ठेस पोहोचते. त्यामुळे त्यांच्यापासून अपशब्द बोलणं, शिव्या देणं, पोरांना मारहाण करणं हे सुरू होतं आणि त्याचं प्रतिउत्तर पोरं दिलं की मग हा टोईंगच्या मुलांनी वाद केला असा एक समाजामध्ये मेसेज पसरवला जातो.
काल एक असाच एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कालच्या व्हिडिओमध्ये तर अशी परिस्थिती आहे की त्या व्यक्तींना गाडींना त्यांच्या जामर सुद्धा लावलेलं नव्हतं, त्यांच्या वाहनाला कसल्याही प्रकारचं लावलं नव्हतं, फक्त वाहतुकीला अडथळा होत आहे म्हणून मुलांनी सांगितलं होतं की बा इथून तुम्ही गाडी काढून दुसरीकडे लावा, अन्यथा जामर लावण्यात येईल. तर त्यावरून त्यांनी शिवीगाळ केल्यामुळे तो सगळा वाद झाला आणि त्या वादातून ते झालेला आहे. निश्चितपणे पोरायकूनही चुका होत असतील, पण सुरुवात ही इतर त्याच लोकांपासून होते, त्यामुळे हे असे प्रकार आपल्याला पाहावयास मिळतात.